फोरम संघटनेमार्फत असे निवेदन देत आहे की महाराष्ट्र राज्यात महामहिम राज्यपाल यांनी 29 ऑगस्ट 2019 रोजी पाचवी अनुसूची पॅरा 5(1) नुसार अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी जनजाती सल्लागार परिषदेच्या शिफारशीनुसार 100% आदिवासी क्षेत्र, 50% आदिवासी क्षेत्र, 25% आदिवासी क्षेत्र, पोलीस पाटील आणि कोतवाल वगळता आरक्षण दिले आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात 13 जिल्ह्यामध्ये 17 संवर्गाची पदे ही शासनाने तात्काळ भरावी. तसेच 17 संवर्गाची पदे ही रिक्त असल्यामुळे बेरोजगार विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे, आदिवासी बेरोजगार विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. तरी शासनाने त्याचा विचार करून 17 संवर्गाची पदे तात्काळ भरावी ही आमची मागणी आहे. त्याबद्दल आम्ही आज माननीय तहसीलदार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवलेले आहे.